Hello friends, welcome back to my channel. मैत्रिणींनो, नवीन गाऊन खरेदी करणार असाल तर त्याच त्याच प्रिंटमध्ये खरेदी न करता वेगळ्या डिझाईनमध्ये करा. त्यामुळे आपला लुक देखील जास्त सुंदर दिसण्यास मदत होते. आजच्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट गाऊनचे दोन डिझाईन दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मैत्रिणींनो, नवीन गाऊन घेणार असाल तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या गाऊनच्या डिझाईनप्रमाणे नवीन गाऊन खरेदी करा. अशी लाईट कलरचे गाऊन घातल्यानंतर आपल्यावर खूपच शोभून दिसतात. या गाऊनचा फॅब्रिक कॉटन फॅब्रिक आहे आणि या संपूर्ण गाऊनवर एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेली आहे. या गाऊनमध्ये तुम्हाला 4 लाईट शेड्स मिळून जातात आणि हे चारही शेड्स दिसायला खूपच सुंदर आहेत. कम्फर्टेबल आणि रिलॅक्स फिलिंगसाठी तुम्ही असे गाऊन खरेदी करू शकता. हे गाऊन कुठून खरेदी करायचे हे देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ट्रेंडिंग गाऊनमधील दुसरा गाऊन आहे हा कॉटन फॅब्रिकचा प्रिंटेड गाऊन. मैत्रिणींनो, सर्वच महिला लाईट शेड घालायला आवडत नाही, काहींना डार्क शेडसुद्धा घालायला आवडतात. तर तुम्हाला पहिला दाखवलेला गाऊन जर आवडला नसेल तर तुम्ही अशा प्रकारचा डार्क शेड असलेला कॉटनचा गाऊन खरेदी करू शकता. हे गाऊन दिसायला खूपच आकर्षक आहेत. या गाऊनमध्ये 5 ते 6 डार्क रंग दिलेले आहेत, जसं की maroon colour, black colour, peacock colour, blue colour असे सुंदर कलर या गाऊनमध्ये दिलेले आहेत. या गाऊनची प्राईस आहे 999 रुपये, पण डिस्काउंट करून हे गाऊन तुम्हाला 460 रुपयांमध्ये मिळून जातील. तुम्हाला हे गाऊन खरेदी करायचे असल्यास ॲमेझॉनवरून खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.